प्रश्न आहे, गरम पाणी पिल्याने कोणता आजार बरा होतो? ए मूळव्याध, बी मुतखडा, C blood pressure, D heart attack. बरोबर उत्तर आहे ए मूळव्याध. पुढचा प्रश्न आहे, साखरचा शोध कोणत्या देशात लागला? ए चीन, बी भारत, सी श्रीलंका, डी पाकिस्तान. बरोबर उत्तर आहे बी भारत. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या फळाला कधीच किडा लागत नाही? ए आंबा, बी नारळ, सी चिकू, डी संत्रा. बरोबर उत्तर आहे बी नारळ. पुढचा प्रश्न आहे, बादाम साली सकट खाल्यास कोणता रोग होतो? ए दमा, बी पित्त, सी हार्ट अटॅक, डी पचनक्रिया. बरोबर उत्तर आहे डी पचनक्रिया.